महिलांना आरक्षण पुढचं दहा वर्षात मिळू शकत नाही या भाजपच्या सरकारमध्ये. आणि आज जो जुमला या भाजपाने येऊन सांगितलेला आहे की आम्ही महिलांना आरक्षण देऊ, महिलांना आरक्षण पुढचं दहा वर्षात मिळू शकत नाही या भाजपच्या सरकारमध्ये, कारण त्यांनी जे दाखवलेलं आहे की पहिला आम्ही सेन्सस करू, जनगणना करू, त्यानंतर ते बोलतात आम्ही डिलिमिटेशन करू, त्यानंतर आम्ही अभ्यास करू की महिलांना आरक्षण द्यायचं कसं. आरक्षण तर सोडा, हे भाजप महिलांचं संरक्षण पण करू शकत नाही. एकच उदाहरण देतो तुम्हाला, गुजरातमध्ये ज्या बिल्किस बानोवर रेप झाला होता, तिच्या मुलीला तिच्या समोर चिरडलं होतं, त्या पाच की सात लोकांना सुप्रीम कोर्टाने कैदेत टाकल्यानंतर त्या गुजरात सरकारनी, भाजपाच्या गुजरात सरकारनी त्याच रेपिस्ट लोकांना बाहेर आणलं आणि निवडणुकीत भाजपाचा प्रचार करायला लावलं, त्यांचे सत्कार केले. मान्य आहे तुम्हाला हे सगळं? आपलं हिंदुत्व काय सांगतं? आपलं हिंदुत्व आणि भाजपच्या हिंदुत्वामध्ये फरक आहे. भाजपचं हिंदुत्व हे घर जाळणारं हिंदुत्व आहे, घर पेटवणारं हिंदुत्व, आपल्या घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व आहे. आणि आपल्या हिंदुत्वामध्ये जे कोणी त्या बिल्किस बानोचे रेपिस्ट आहेत, तिच्यावर अत्याचार करणारे लोक आहेत, त्या लोकांना त्यांची जातपात धर्म काही असो आणि बिल्किसचे देखील जातपात धर्म काही असो, ज्यांनी ज्यांनी रेप केलेला आहे त्यांना फाशी झालीच पाहिजे, हे आपलं हिंदुत्व आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.